नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण अशा विषयावरती चर्चा करणार आहोत जे की शेतकऱ्यांच्या खूप फायद्याचा विषय, न समजणाऱ्या व्यक्तीसाठी आहे, जो की मोबाईल वापरतात पण काही कारणांमुळे त्यांचं बँक खातं रिकामं होतं. असा एक विषय घेऊन मी त्याच्यावरती बोलणार आहे. तर याच्या अगोदर आपण एक व्हिडिओ बनवला होता की mobile hack का होतो, पण आजच्या व्हिडिओमध्ये mobile hack झाल्यावरती तुम्हाला काय करायचं आहे त्याच्यावरती आपण थोडीशी माहिती घेणार आहोत. तर सगळ्यात प्रथम शेतकरी बांधवांनो, मी तुम्हाला प्रत्येक जे की अशा व्हिडिओमध्ये सांगत असतो की तुम्ही लहान मुलांकडे मोबाईल आहे ते देऊ नका आणि जर तुमच्याकडं दिला आणि एखाद्या लिंकवरती तुम्ही क्लिक केली आणि तुमचा mobile hack झालं असं तुम्हाला वाटलं तर त्यावेळेस काय करायचं आहे, mobile hack झाल्यावरती काय करायचं आहे याची सावधानता काय आहे आणि तुम्ही काय करू शकता, पटापट ते आपण छोट्याशा या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि आपण तो व्हिडिओ म्हणजे काय आजचा विषय ते पाहूया. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही एखाद्या लिंक ओपन करता किंवा एखादी ॲप इन्स्टॉल करता तर ॲप कोणत्या असतात, APK file असते आणि ते त्याच्यावरती लिहिलेलं असतं PM Awas Yojana नवी ऑनलाईन अर्ज किंवा मेशो ऑफर, ठीक आहे, अशा काही ऑफर असतात. जिओ बंपर धमाका ऑफर, इथे क्लिक करा आणि रिचार्ज फ्री मिळवा, असे टेक्स्ट असतात आणि त्याच्यात APK file असते. आपण काय करतो, शेतकरी भोळा माणूस असतो, तो क्लिक करतो, तो क्लिक केला की तुमचा mobile hack झाला, ठीक आहे. हे महत्त्वाचं आहे, तुम्ही लिंक ओपन करू नका पहिली गोष्ट. जर लिंक ओपन केली तर काय करायचं, इथून स्टार्ट होतं मोबाईल हॅकचं, ठीक आहे. तुम्ही लिंक ओपन केली, तुम्ही काहीच करू नका. लिंक ओपन केलं केलं तुमचा मोबाईल फ्लाईट मोडवरती टाका. सगळ्यात पहिल्यांदा एक काम करा, तुमचा डेटा बंद करा आणि मोबाईल फ्लाईट मोडवरती टाका, पहिली गोष्ट. दुसरी, सिम कार्ड काढा, तुमचं सिम कार्ड काढा, दुसऱ्या मोबाईलमध्ये टाका आणि जो हे मोबाईल आहे तो काय करायचं, तुमचा मोबाईलमध्ये फाईल मॅनेजरमध्ये गेल्यानंतर एक APKचं फोल्डर असतं, ठीक आहे. APKचं फोल्डर मध्ये गेल्यानंतर तुम्हाला एक APK file तिथे दिसेल, ती फाईल डिलीट करा. डिलीट केल्यानंतर तुमच्या सेटिंगमध्ये जाऊन तुमचं सेटिंग आहे ती रिसेट करा, ठीक आहे. रिसेट केल्यानंतर तुम्ही तुमचं मोबाईल मध्ये सिम कार्ड टाकून वापरू शकता. हे एक सोपी पद्धत आहे. आणि जर तुम्हाला वाटत असेल की बाबा अजून थोडंसं आपल्याला सिक्युअर करायचं आहे तर तुमचं डायरेक्टली तुम्ही तुमचा मोबाईल आहे ते फॅक्टरी रिसेट करू शकता, म्हणजे तुमचा पूर्ण डेटा मधला डिलीट करून टाका सिम कार्ड काढून आणि तुम्ही परत नवीन मोबाईलमध्ये तुमचं सिम कार्ड टाकू शकता. हे सावधानता बाळगू शकता आणि हे खूप महत्त्वाचं आहे, कारण की तुमचे बँक अकाउंट ज्या मोबाईल नंबरला लिंक असतील तर ती मोबाईल जे हॅक झाला, ती एखादी लिंक ओपन केली तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही फ्लाईट मोडवरती टाका, सिम कार्ड काढा आणि ते APK file शोधून डिलीट करा. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला जे तुमची APK file आहे ते डिलीट कशी करायची मी तुम्हाला थोडक्यात सांगतो, ठीक आहे. तर तुम्हाला स्क्रीनवरती फोटोसुद्धा दिसेल.
मी तुम्हाला स्क्रीनवरती फोटो टाकतो, म्हणजे जे की तुम्हाला थोडीशी आयडिया येऊन जाईल. ठीक आहे, तुम्ही एखादी APK file आहे तर तुम्हाला एक अशी APK file दिसेल, मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवतोय. ठीक आहे, अशी APK file दिसेल. APK फाईलवरती लिहिलेलं असेल की PM Awas Yojana किंवा मेशो ऑफर, बंपर ऑफर असं काहीतरी लिहिलेलं असेल. तुम्ही चुकून ओपन करता, इन्स्टॉल झाली. सगळ्यात पहिल्यांदा काय करा, तुम्ही तुमचा मोबाईल फ्लाईट मोडवरती टाका. तुमच्या मोबाईलवरती स्क्रोल केल्यानंतर फ्लाईट मोडचं ऑप्शन असतं, फ्लाईट मोडवरती टाका. त्याच्यामधलं सिम कार्ड काढून टाका. सिम कार्ड काढून टाकल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या फाईल मॅनेजरमध्ये जायचं आहे. ठीक आहे, फाईल मॅनेजरमध्ये गेल्यानंतर तुम्हाला एक APK नावाचं फोल्डर दिसेल. ठीक आहे, मी तुम्हाला दाखवतो स्क्रीनवरती APK नावाचं फोल्डर दिसेल. त्या APK फाईलवरती गेल्यानंतर तुम्हाला एक <clears throat> installation झालेली एक ॲप दिसेल. त्याला काय करायचं आहे, डिलीट करायचं आहे. ठीक आहे, डिलीट केली. डिलीट केल्यानंतर तुमचा मोबाईल हा सुरक्षित झाला असं समजा. आणि जर तुम्हाला वाटत असेल की अजून थोडंसं सिक्युअर करायचं आहे, मोबाईल फॅक्टरी रिसेट करा, सगळ्यात बेस्ट पर्याय आहे. आणि तुम्हाला याच्यापासून ही माहिती असणं खूप गरजेचं आहे. कधी कोणची वेळी सांगता येत नाही, कारण की बँक खाते रिकामे होण्याचे आणि सायबर क्राईमचे गुन्हे खूप वाढत चाललेले आहेत. आणि प्रत्येक आठवड्याला आपल्या शेतकऱ्यांच्या चॅनलवरती हा व्हिडिओ नक्कीच असतो आणि नक्कीच तुमच्या फायद्याचा हा विषय आहे. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही सेव्ह करून ठेवा, तुमच्या नातेवाईकाला शेअर करा आणि जाता जाता चॅनलला व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटा वाजवून तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.